नमस्कार मी पायल एसबी न्यूज महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे अरुल जालना खरेदी विक्री संघामध्ये पुन्हा एकदा आमच्या पॅनलने या ठिकाणी बाजी मारलेली आहे निर्विवादपणे संपूर्ण बिनविरोध ही निवडणूक पार पडलेली आहे या निवडणुकीमध्ये ही निवडणूक शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये माननीय ने अच्युतराव कदम हे आमचं नेतृत्व या ठिकाणी या पॅनलचं करत होते परंतु आम्ही फक्त पक्ष न बघता माननीय अरविंदराव चव्हाण साहेब असतील माननीय एकमतदादा असतील माननीय साहेब असतील या सर्व लोकांना आणि माननीय कल्याणरावजी काळे असतील यांच्या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी घेऊन ही निवडणूक पूर्णतः विनोद करून घेतलेली आहे आणि एक चांगला पायंडा या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने पार पडलेला आहे आमचे सर्व सर्व उमेदवार या ठिकाणी बिनविरोध या ठिकाणी विजयी झालेले आहेत आमचा या ठिकाणी झेंडा फडकलेला आहे शुभेच्छा एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद